नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. सध्या सर्वत्र चर्चेत असलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ महिलांना मिळायला सुरुवात झाली. म्हणजे आता या योजनेतील पात्र महिलांना दीड हजार रुपये प्रति महिना असे पैसे त्यांच्या बँक खात्यात जमा होत आहेत. त्यामुळे ज्या महिलांनी या योजनेचे फॉर्म आधी भरले नव्हते त्या महिलाही आता फॉर्म भरत आहेत. मात्र आधी फॉर्म भरून देखील अजूनही पैसे न आल्याच्या अनेक तक्रारी प्राप्त झाल्यात. पैसे न येण्यामागचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे बँक खात्याशी आधार कार्ड लिंक नसणं हे सुद्धा आहे. त्यामुळे आपलं आधार कार्ड बँकेशी लिंक आहे की नाही आणि जर नसेल तर लिंक कसं करायचं हेच आपण आज जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे कसं तपासायचं हे पाहूयात. सर्वात आधी गुगलवर जाऊन माय आधार असं सर्च करा. त्यानंतर माय आधारची वेबसाईट दिसेल, त्यावर क्लिक करून आधार कार्ड नंबर आणि स्क्रीनवर दिसणारा कॅप्चा टाकून लॉग इन करा. त्यानंतर लॉग इनमध्ये विथ ओ टी पी असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल, तो टाकल्यावर लॉग इन पूर्ण होईल. आता तुम्हाला स्क्रीनवर आधार कार्डचा होम स्क्रीन दिसेल. मग खाली स्क्रोल केल्यावर बँक सीडिंग स्टेटस हा ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर, बँकेचं नाव आणि बँक सीडिंग स्टेटस दिसेल. आधार कार्ड लिंक नसेल तर स्टेटस इनॲक्टिव्ह दिसेल. अशा पद्धतीनं तुम्ही आधार कार्ड लिंक आहे की नाही हे तपासू शकता. आणि आता जर तुमचं आधार कार्ड लिंक नसेल तर ते लिंक कसं करायचं हे पाहूयात. सर्वप्रथम गुगलवर जाऊन एन पी सी आय म्हणजेच National Payment Corporation of India असं सर्च करा. मग तुम्हाला N P C I dot O R G dot in ही अधिकृत वेबसाईट दिसेल, त्यावर क्लिक करा. वेबसाईट ओपन झाल्यावर खाली स्क्रोल करा, तिथे कस्टमरचा ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करा आणि आता भारत आधार सीडिंग या पर्यायासमोर इनेबलवर क्लिक करा. क्लिक करताच एक नवीन पेज ओपन होईल, त्यावर आधार कार्ड नंबर टाकून रिक्वेस्ट फॉर आधार वर क्लिक करून सीडिंगचा पर्याय क्लिक करा. आता तुम्हाला ज्या बँकेचं अकाउंट लिंक करायचं आहे त्याचं नाव सिलेक्ट करून नव्याने लिंक करण्याच्या पर्यायावर म्हणजेच फ्रेश सीडिंग या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर आता तुमच्या बँक खात्याचा नंबर टाका. खाली दिसणाऱ्या टर्म्स अँड कंडिशनवर ओके करून प्रोसीडवर क्लिक करा. पुन्हा नवीन पेजवर तुम्हाला टर्म्स अँड कंडिशन दिसतील, तिथे ॲग्री अँड कंटिन्यूवर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाका आणि अशा पद्धतीने तुम्ही अगदी पाच मिनिटात तुमचं आधार कार्ड बँक अकाउंटला लिंक करून घेऊ शकता. मुख्यमंत्री Ladki Bahin Yojna आणि यासारख्या अनेक सरकारी योजनेच्या लाभार्थ्यांना केवळ बँक अकाउंट आधार कार्डशी लिंक नसल्यामुळे लाभ मिळत नसल्याचं अनेक वेळा आढळून आलंय. त्यामुळे बँक अकाउंट आधार कार्डशी लिंक असणं हे गरजेचं आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre. C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.